हो बोला बोला खरंच बोलायचे काय बोलायचं तुम्हाला म्हणजे मी सगळ्यात आधी आभार मानेन सरांचं त्या म्हणजे वडिलांसारखंच आमच्या भावाच्या पाठीशी उभे राहिले दादा आमच्या भावांसारखं उभे राहिले आमच्या भावाच्या पाठीमागत आम्ही लहानपणीपासन म्हणजे लय हल काढले तर म्हणजे लय म्हणजे आमचं वडील पहिल्यापासूनच फेता आमच्या आई पण आडाणी आई आडाणी होती आम्हाला जास्त आमचा गर्व आहे ना आमच्या आईवरही आमच्या आईने आम्हाला उपाशी राहू नये ना मोठं केलं कसं काय ना मोठं केलं आम्ही ती आमच्या उपकार कधीच नाही आई आई आईच असते आणि शेवट बाळ बारीक होत आईचं बापच आमच्या बाळाला जीव होता बाप्पानी पण आम्हाला कधी नाही पण बाळाला जीव लावला त्याची इच्छा माझं माझा नको दे पण झाला होईन मोठा ते कधी मी मी म्हणायचे आपण शाळा शिकवत नाहीत आम्हाला हांता मार त्याला नाही माझं एक होतं खूप फक्त आज मला वाटतं की आमचं आई वडील पाहिजे होत पण नाही तर आम्हाला दिसतात आमचं भाऊ दादा वडील आम्हाला एक आनंद वाटतो त्यांनी आमचं बाळ मोठा गेला ह्याचं आम्हाला समाधाने बस आमचं ह्यांच्या आशीर्वादाने आमचं बाळ सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या आशीर्वादाने जसं तुम्ही बिग बॉसमध्ये आमच्या भावाला साथ दिली तुम्ही वर आणलात ते तुमच्या आशीर्वादाने आमचा भाऊ इथपर्यंत आला मग अशीच साथ तुम्ही मग आमच्या भावाला द्या ह्या पिक्चरला की अजून उंचाव जावं आमचा भाऊ एवढेच सगळ्यांचे सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या बस मी काहीच नाही मांडणार आमचा भाऊ फक्त चांगला राहा सुखी राहा मता राहावं आई आहे बापाटीशी बापा आम्हाला फक्त भाऊ आहे आमची काहीच आमची अपेक्षा नाही आमच्या भावाकून भावा। फक्त सुखी राहा आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहा बास आणि सुरज बोल, बोल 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 बहुत बोल भाऊ थांबलेत काय नाही बोल मला इमोशन म्हणजे आय बा पण त्या म्हणाची नाही थँक्यू थँक्यू व्हेरी मच तुम्ही बसू शकता जाऊ थँक्यू